jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहरातील तहसील कार्यालयाच्या भव्य मैदानावर सुप्रसिद्ध प्रवचनकार शिवभक्त हरिभक्त पारायण भाऊ पाटील यांच्या सुमधुर वाणीतून श्रीराम चिंतन कथा सुरू असून आमदार आशुतोष काळे यांनी या श्रीराम कथेचा लाभ घेतला. यावेळी त्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आहे. ahmednagar बालविवाह मुक्त होण्यासाठी सायकल जनजागृती यात्रा शेवगाव येथे बालविवाह प्रतिबंधक जनजागृती मोहिमेत शाळेत जाऊन पटनाट्य व मार्गदर्शन करत सायकलला विविध घोषवाक्य लिहिलेले फलक लावून बालविवाह रोखण्यासाठी उडान या संस्थेअंतर्गत हा उपक्रम राबविला जात आहे. या संस्थेने जनजागृती करत मुलींचे पुनर्वसन करणे यावर मार्गदर्शन व सायकल रॅलीमध्ये बालविवाह नारे देत सायकल रॅली सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. बालविवाह रोखले पाहिजे अशा घोषणा देत ही सायकल रॅली ahmednagar स्नेहालय येथून शेवगाव पंचायत समिती सभागृहामध्ये दाखल झाली आहे. पूर्वी काही नेत्यांचा रुबाब होता, मात्र आता त्या नेत्यांना दाटीवाटीने बसावं लागत असल्याचा टोला रोहित पवारांनी अजित पवारांना लगावला आहे. सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या नेत्यांच्या गाडीतील एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओवर विरोधकांकडून जोरदार टीका केली जात आहे. मुळा धरणाच्या उजव्या कालव्यातून वांबोरी, भेंडा, कुकाणी या भागांसाठी पिण्याचे पाणी सोडण्यात आले आहे. हा कोटा पूर्ण होताच उजव्या कालव्याचे पाणी रब्बी हंगामासाठी कायम करण्याच्या हालचाली मुळा पाटबंधारे विभागाकडून सुरू आहेत. अडचणीवर मात करून निळवंडे धरण कालवे पूर्ण केले. ज्यांचे योगदानही नाही ते श्रेय घेण्यासाठी सरसावले आहेत. तालुक्यातील रस्त्यांसह विकास कामांसाठी माविया सरकारच्या सत्तेत मोठा निधी मिळाला, मात्र शिंदे सरकारने त्यावर स्थगिती आणली. ती हायकोर्टाने उठवली असल्याचे विकास कामांचा मार्ग मोकळा झाल्याचे आमदार बाळासाहेब थोरात यांनी सांगत सध्याचे जातीय ध्रुवीकरण संविधान व लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत घातक असल्याचं म्हटलंय. लोकशाही वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र या असे आवाहन त्यांनी केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर तालुक्यातील पिंपळगाव वाघा येथे विठ्ठल रुक्मिणी ज्ञानेश्वर तुकाराम निळोबा यांच्या मंदिराची उभारणी होणार आहे. 8 एकरात मंदिराची उभारणी होणार आहे. त्यामुळे हे क्षेत्र आता प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाईल असे प्रतिपादन आमदार निलेश लंके यांनी केले आहे.
जिल्ह्यातील ग्रामीण विकासाचे केंद्रीकरण समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेतून सर्व घटकांच्या विकासावर भर देण्यात येत आहेत. यामध्ये जिल्ह्यातील 288 दलित वस्तींमध्ये 22 कोटींच्या निधीतून रस्ते, गटारी, वीज, पाणी पुरवठा यासह अन्य प्रकारच्या 336 कामांना जिल्हा परिषदेतून नुकतीच प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. या कामांमुळे आता दलित वस्त्यांचा विकासाचा मूळ प्रवाहात येणार असल्याचा दावा केला जात आहे. आपण अयोध्याला जात असून कोणी अडवले तर फायरिंग करील अशी धमकी दिल्याचा प्रकार घडला आहे. डायल 112 या सुविधेवर संगमनेरातील एका इसमाने फोन करून ही धमकी दिली. यामुळे पोलिसांची ताबडतोब शोध मोहीम राबवून त्याला ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेने एकदमच खळबळ उडाली होती. देश विदेशी मद्याची अवैधरित्या वाहतूक होत असलेल्या वाहन पोलिसांनी पकडले. कारवाईत पोलिसांनी कार, त्यातील देशविदेशी मद्याच्या बाटल्या असा 2,47,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. समाजातील सर्व घटकांकडून जवानांचा आदर व्हावा व त्यांना नेहमी सन्मानाची वागणूक मिळावी असे प्रतिपादन सरकारी वकील पणगव्हाणे यांनी केले. इंडियन आर्मी डे निमित्त निवृत्त व कार्यरत असणाऱ्या जवानांचा विशेष सत्कार पुष्पगुच्छ भेट वस्तू देऊन प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र श्रीमाळी यांच्या क्लिनिकमध्ये करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.